इथं बघा, मी फुलं घ्यायला आले बरं का. हे दादा लई वर्षाची ओळख आहे. हे बघा, आणि मी हमेशा कधीपासून मी आले पुण्याला हे दादाचीच दुकानला येते. बघा, हे ब्रिजच्या शेजारी आहे दुकान. आणि हे बाजूला बघा खाऊ आहे सगळं, बघितलं का?
बसानो जाবে.
आता मी फुलं घेतले बरं का. हे दादाची बड्डेला चालले मी. हे बघा, हे दादाची आज वाढदिवस आहे, मग मी बड्डेला चालले, फुलं घेतले. तुम्हाला यायचं आहे का? सगळ्यांनी या. तो काय इथून चालले मी मार्केटमधून, आता घरी चालले घरी. बघा किती किती भारी भारी दुकान आहेत, बघितलं का? तुमच्याकडे आहे का असं? नाही ना? मग तुम्ही आमच्याकडे या बघायला. बघा किती भारी भारी दुकान आहे बघा. तो का किती छान दुकान आहे बघा, आहे का? बघा दुकान किती छान आहे. मी रोज दुकानला बघत जाते, नवीन नवीन काय आले का, साडी आले का, झंपर आली का, अशी. मग छान राहिला, मग घेऊन जायचं घरी. आता बघा मी घरी चालले, हे फुलं घेऊन, मग तयार होणार, मग मी व्हिडिओ रेकॉर्डिंग करणार आणि मग तुम्ही बघा, आहे का? हां, मग तुम्ही बघा मी कशी होणार. मग बड्डेला जाणार ते दादाची, अभिजित दादाची. बघितलं का कशी झाड आहे बघा आमच्याकडं.